मंडळी, सध्या प्रत्येक वाहिनींवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. या नवीन मालिकांमध्ये काही जुने चेहरे तर काही नवीन चेहऱ्यांनासुद्धा संधी मिळते. अशातच लवकरच रश्मी अनपट हिची एक नवी कोरी मालिका कलर्स मराठीवर प्रसारित होणार आहे. तिच्या या नव्या मालिकेचं नाव आहे अंतरपाट. ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येण्याअगोदरच रश्मी आणि तिच्या कुटुंबियावर शोककळा पसरली आहे, कारण तिची सासू सुनीता खेडेकर यांचं दुःखद निधन झालं आहे. काल रात्री साडेबाराच्या सुमारास त्यांनी वयाच्या साठाव्या वर्षी या जगाचा निरोप घेतला आहे. कॅन्सरसारख्या आजारावरची त्यांची झुंज अपयशी ठरून अखेर साठाव्या वर्षी त्यांनी या जगाचा निरोप घेतला आहे. तर रश्मी ही मराठीमधील प्रसिद्ध अभिनेता अमित खेडेकर याची पत्नी आहे. अमित खेडेकर हा सुद्धा मराठी मालिका विश्वातील प्रसिद्ध अभिनेता आहे. तर अमितने त्याच्या आईच्या निधनाची बातमी सोशल मीडियावर दिली होती. तर रश्मी व तिच्या कुटुंबियास या दुःखातून सावरायला बळ मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर रश्मीची ही नवीन मालिका लवकरच कलर्स मराठीवर प्रसारित होणार आहे. रश्मीसोबत या मालिकेत अशोक ढगे आणि रेशम टिपणीस हे कलाकारसुद्धा प्रमुख भूमिकेत झळकणार आहेत.